नमस्कार, आज आपण डाळ वांग्याची झटपट होणारी bhaji कशी बनवायची ती पाहूयात. वांग्याची bhaji बनवण्यासाठी वांगी मधोमध कट करून घेतलेली आहेत. कट केलेली वांगी पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे काळी पडत नाहीत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो घालून घेऊयात. हा कांदा आपल्याला हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा गेला पाहिजे एवढा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे कांदा एकसारखा भाजला जातो. आता या भाजलेल्या कांद्यामध्ये खाण्याचं तेल घालून घेऊयात. कांद्याचा बघा कच्चापणा गेलेला आहे. नंतरच आपण 2 चमचे खाण्याचं तेल यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हा कांदा तेलामध्ये आपण एकसारखा भाजून घेऊयात. अगदी थोडा वेळ भाजायचा आहे. गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. मध्यम गॅस करून आपल्याला हा कांदा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना सतत हलवायचा म्हणजे एकसारखा कांदा भाजला जातो आणि कुठे कच्चाही राहत नाही आणि जास्तही करपला जात नाही. आता यामध्ये 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. ही आले लसणाची पेस्ट आपण या मसाल्यासोबत एकसारखी भाजून घेऊयात. थोडा वेळ छान मसाल्यामध्ये आला आणि लसूण भाजून घेतलं तर भाजीची टेस्ट खूप छान लागते. मसाला भाजत असताना नेहमी सतत हलवत राहायचं म्हणजे मसाला एकसारखा भाजला जातो. आता हा मसाला आपला भाजून झालेला आहे. यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. 1 चमचा धने पावडर आहे आणि अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. हे संपूर्ण मसाले आपल्याला तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये तिखट घालताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता हे मसाले आपण तेलामध्ये एकसारखे भाजून घेऊयात. मसाला तेलामध्ये आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचे. मसाला तेलामध्ये छान भाजला गेला की भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता आपण मगाशी कट केलेली वांग्यांच्या फोडी होत्या त्या या मसाल्यामध्ये घालून घेऊयात आणि संपूर्ण मसाला या वांग्यांच्या फोडीला एकसारखा लागेल इथपर्यंत हलवून करून घेऊयात. मसाला एकसारखा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ घट्ट bhaji बनवायची आहे तेवढं पाणी यामध्ये घालून घ्या. इथे आपलं पाणी घालून झालेलं आहे. एकसारखी bhaji मिक्स करून घेऊयात म्हणजे मसाला पाण्यामध्ये एकसारखा मिक्स होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. वांग्यामध्ये मीठ घालताना परफेक्ट प्रमाणामध्ये जर घातलं ना तर वांग्याची टेस्ट खूपच छान लागते आणि वांग्याची अशी bhaji असते त्याचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात. आता यावरती झाकण ठेवून याची उकळी यायची वाट पाहूयात. हरभऱ्याची डाळ मी थोडी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. ही डाळ आपल्याला पाणी काढून घ्यायचे आणि आता या भाजीमध्ये घालून घ्यायची आहे.
डाळ घातल्यामुळे वांगं चवीला खूप छान लागतं आणि डाळ वांग्याची bhaji तयार होते. आता ही डाळ घातल्यानंतर एकसारखी आपण मिक्स करून घेऊयात आणि गॅस आता लहान करूयात आणि ही bhaji अशी शिजून देऊयात. यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवताना पूर्ण कढई कव्हर न करता थोड्या प्रमाणात कढई आपल्याला उघडी ठेवायचे, म्हणजे वांगं आपलं छान असं शिजलं जातं. तुम्ही बघा, वांगं छान असं रश्श्यामध्ये डुबलं गेलेलं आहे, म्हणजे शिजलं गेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात आणि एकसारखा मसाला हलवून घेऊयात. आणि झटपट मसाला एकसारखा हलवून झाला की थोडा वेळ असाच गरम होऊन देऊयात. कधीही वांग्याची bhaji बनवताना वांगं कच्चं आहे कसं ओळखावं, तर यामध्ये वांग्याचा देठ आपण दाबून पाहायचा. वांग्याचा देठ जर छान दाबला गेला तर समजायचं वांग्याची bhaji तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली bhaji आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खावा, चवीला खूपच छान लागते.